नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G.TABADE SIR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमावरील लेक्चर सिरीज सुरू करणार आहे आणि या लेक्चर सिरीजमधलं आज हे पहिलं लेक्चर. पण या अगोदर आपण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम कसा असतो त्याबद्दल थोडी माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर बघा, पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमामध्ये चार प्रकारचे विषय येत असतात: मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. या सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यघटना असे चालू घडामोडी अशा प्रकारचे विषय येतात. या चार विषयापैकी आपण आज मराठी व्याकरण या विषयाला सुरुवात करणार आहे. मराठी व्याकरणाचा अभ्यास करताना सगळ्यात पहिले वर्णमाला हा टॉपिक आपण अभ्यासला पाहिजे. पण आगामी काळामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये पोलीस भरतीची ॲड येण्याची दाट शक्यता आहे आणि शासन स्तरावर सुद्धा बऱ्याच जोर जोरदार हालचाली सुरू आहेत. तर या टायमिंगमध्ये आपला मराठी व्याकरणाचा अभ्यासक्रम पूर्ण व्हावा किंवा त्याचे लेक्चर पूर्ण आपल्या या चॅनलला अपलोड व्हावे यासाठी आपण थोडे मराठी व्याकरणामध्ये सोपे असणारे टॉपिक आपण नंतर एक परीक्षेच्या कालावधीमध्ये घेणार आहे. पण आज किंवा आत्तापासून आपण मुलांना जे टॉपिक अवघड वाटतात, समजायला थोडे क्लिष्ट आहे, अशा प्रकारचे टॉपिक आपण आजपासून घेणार आहे. त्यातला पहिला टॉपिक म्हणजेच आपण आज प्रयोग हा टॉपिक महत्त्वाचा घेणार आहे. तर बघा, प्रयोग अभ्यासताना आपल्याला वाक्यातील कर्ता आणि कर्म शोधता आलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना कर्ता आणि कर्म शोधता येईल त्या विद्यार्थ्यांना प्रयोग हा अतिशय सोप्या प्रकारे जाणार आहे. तर प्रयोग हा टॉपिक सुरू करण्याच्या अगोदर आपण वाक्यातील कर्ता व कर्म हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण फक्त वाक्यातील कर्ता आणि कर्म कसा ओळखावे याबद्दल माहिती घेणार आहे आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोग टॉपिकला सुरुवात करणार आहे. तर बघा, प्रयोग टॉपिकला सुरुवात केली पण वाक्यातील कर्ताच जर ओळखता आला नाही, कर्मच जर ओळखता येत येत नसेल तर प्रयोग टॉपिक समजणार नाही. त्यामुळे आपण आज फक्त पहिल्या लेक्चरमध्ये वाक्यातील कर्ता आणि कर्म कसे ओळखावे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर बघा, मराठी व्याकरणामध्ये वाक्याची रचना ही कर्ता कर्म क्रियापद यानुसार झालेली असते किंवा केलेली असते. बघा, वाक्याची रचना ही कर्ता कर्म आणि क्रियापद. म्हणजे या ठिकाणी आपण जर उदाहरण पाहिलं तर सचिन क्रिकेट खेळतो, सचिन कर्ता, क्रिकेट कर्म आणि खेळतो हे क्रियापद. या प्रकारे मराठी व्याकरणामध्ये वाक्याची रचना केलेली असते. वाक्याच्या रचनेमध्ये कर्ता आणि कर्म आणि क्रियापद हे तीन घटक आलेले असतात. या तीन घटकापैकी जो कर्ता आणि क्रियापद असतात या दोन घटकांना हे वाक्यातील मुख्य घटक आहे, महत्वाचे घटक आहे, म्हणून या दोन घटकांना प्रथमोपस्थित घटक असे म्हटले जाते. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये प्रत्येक वाक्यामध्ये कर्ता असतो, प्रत्येक वाक्यामध्ये क्रियापद असतं. कर्म एखाद्या वेळेस त्या वाक्यामध्ये असतं आणि नसतं. जर वाक्यामध्ये कर्म असेल तर त्याला आपण सकर्मक म्हणतो आणि वाक्यामध्ये कर्म नसेल तर त्याला आपण अकर्मक म्हणतो. म्हणजे कर्म हा दुय्यम घटक झाला, पण वाक्यातील कर्ता आणि क्रियापद हे झाले प्रथमोपस्थित घटक. या प्रथमोपस्थित घटक कोणते यावर सुद्धा पेपरला प्रश्न आलेले आहेत. बघा, वाक्यातील कर्ता आणि क्रियापद हे प्रथमोपस्थित घटक आहे हे चांगलं लक्षात ठेवा. बघा, या ठिकाणी सचिन क्रिकेट खेळतो, यामध्ये सचिन हा क्रिया करणारा आहे म्हणून त्याला आपण कर्ता म्हणतो. तो क्रिया ज्यावर करतो त्याला आपण कर्म म्हणू आणि या वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे त्याला आपण क्रियापद म्हणतो. अशा प्रकारे तीन घटक या ठिकाणी आलेले असतात. आता या तीन घटकांचा आपण सविस्तरपणे अभ्यास करणार आहे. त्यामधला पहिला घटक म्हणजेच कर्ता. चला मग जाणून घेऊया कर्ता. कर्ता म्हणजे काय, तो वाक्यात कसा ओळखावा, त्या ओळखण्याची खूण काय असते, सोपी ट्रिक्स काय असते आणि एखादं मोठं वाक्य असेल त्या वाक्यामध्ये कर्ता शोधण्यासाठी कोणकोणत्या पद्धती, कोणकोणते पॉइंट आपल्याला अभ्यासावे लागतात हे आपण याबद्दल माहिती करून घेऊया. चला तर मग सगळ्यात पहिली सुरुवात करूया कर्ता. चला मग सुरुवात करूया कर्त्यापासून. तर बघा, सर्वात प्रथम आपण कर्त्याची व्याख्या जाणून घेऊ. म्हणजे नेमकं कर्ता म्हणजे काय? तर बघा, क्रियापदाने दाखवलेली क्रिया, क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा जो असतो, म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये क्रियापद जी क्रिया दाखवत असेल ती क्रिया करणारा जो असतो त्यास कर्ता असे म्हणतात. तर बघा, उदाहरणार्थ सचिन क्रिकेट खेळतो, या वाक्यामध्ये खेळण्याची क्रिया आहे. खेळण्याची क्रिया करणारा कोण आहे? सचिन. खेळण्याची क्रिया कोण करतो? सचिन. तर म्हणून सचिन हा झाला या वाक्यातील कर्ता. तर बघा, कर्ता ओळखताना या प्रकारे आपल्याला कर्ता ओळखायचा नाहीये. आपण इथे व्याख्या समजून घेतोय. क्रियापदाने दाखवलेली क्रिया, क्रियापदाने दाखवलेली खेळण्याची क्रिया करणारा जो असतो त्यास आपण कर्ता असो असे म्हणतो. म्हणजे या ठिकाणी वाक्यात आलं क्रियापद. क्रियापद म्हणजे वाक्याच्या शेवटी येणारा शब्द किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजेच क्रियापद. तर क्रियापदामध्ये जी क्रिया दर्शवलेली असते, म्हणजे आता इथे खेळतोय हे क्रियापद आहे, या ठिकाणी खेळण्याची क्रिया दर्शवलेली आहे, तर खेळण्याची क्रिया कोण करतं?
करणारा जो असतो, कोण करणार आहे तर सचिन. खेळण्याची क्रिया सचिन करतो म्हणून सचिन या झाला वाक्यातील कर्ता. पण तुम्हाला परीक्षेसाठी अशा प्रकारे कर्ता ओळखायचा नाहीये. तर कर्ता ओळखण्याची काही खूण असते, काही विशिष्ट टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही जाणून घ्या. तर बघा, या वाक्यातील जर आपल्याला कर्ता ओळखायचा असेल तर सगळ्यात प्रथम आपल्याला क्रियापद ओळखा ओळखता आलं पाहिजे. वाक्यातील क्रियापद जर आपल्याला ओळखता आलं तर आपल्याला कर्ता ओळखण्यासाठी सोपं होणार नाही. बघा, तर सर्वप्रथम आपल्याला वाक्यातील क्रियापद ओळखायचे. या ठिकाणी क्रियापद एक खेळतो आणि या क्रियापदामधला आपल्याला धातू ओळखायचा आहे. क्रियापदामधला धातू. तर बघा, खेळतो, खेळतो या क्रियापदामध्ये धातू आहे खेळ. खेळतो या क्रियापदामधला मुख्य धातू, मेन धातू आहे खेळ. हा खेळ धातूनुसार आपल्याला सचिनकडे जायचं म्हणजे कर्त्याकडे जायचं. तर बघा, या खेळ धातूला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. तर तो प्रश्न असा आहे की फक्त तुम्हाला म्हणायचंय नारा कोण, नारा कोण. हे मी तुम्हाला लिहून देणार आहे, पण एकदा समजून घ्या. खेळ या शब्दाला, या खेळ या धातूला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की नारा कोण, म्हणजे हे नारा कोण हा इथं आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे नंतर खेळणारा कोण, खेळणारा कोण. बघा, असा जर आपण प्रश्न विचारला खेळणारा कोण तर सचिन, म्हणून सचिन झाला कर्ता. तर बघा, आपल्याला क्रियापद ओळखायचंय, क्रियापदामधला धातू ओळखायचा आहे आणि त्याला नारा किंवा मुलगी असेल तर त्याला आपण नारी कोण, स्त्रीलिंग रूप असेल तर नारी कोण, अशा प्रकारे आपण प्रश्न विचारून कर्ता ओळखू शकतो. तर बघा, हे आपण एकदा उदाहरणामध्ये सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या या ठिकाणी फक्त आपण व्याख्या जाणून घेतली की क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा जो असतो त्याला आपण कर्ता म्हणतो. आता काही उदाहरणं घेऊ आपण आणि उदाहरणातून कर्ता कसा ओळखायचा हे आपण पाहूया. तर बघा, सुरुवात करूया आपण कर्ता शोधण्या शोधण्याची टेक्निक किंवा पद्धत कशी. तर बघा, कर्ता शोधत असताना आपल्याला वाक्यातील काही घटक शोधावे लागतात. म्हणजे नंबर एक, आता मी कर्ता शोधण्याच्या काही स्टेप सांगणार आहे, त्या स्टेपचा वापर करूनच कोणत्याही वाक्याचा कर्ता शोधता येतो. तर बघा, सगळ्यात सोपी टेक्निक आहे. तर बघा, आपण स्टेप बघू. वाक्यातील सगळ्यात पहिले क्रियापद शोधावे. जे पण वाक्य दिलेले असते त्या वाक्यातील आपल्याला अगोदर क्रियापद शोधावे लागेल. क्रियापदाचा धातू शोधावा.
धातूला नारा, नारी, नारे कोण असा प्रश्न विचारावा आणि येणारा जे उत्तर असतं तो असतो वाक्याचा कर्ता. तर या कर्ता शोधण्याच्या काही चार स्टेप आहेत. या स्टेपने जर तुम्ही कर्ता शोधला, थोडी प्रॅक्टिस केली तर तुम्ही कोणत्याही वाक्यातील कर्ता शोधू शकता. तर बघा उदाहरण बघू. सचिन क्रिकेट खेळतो. आता सचिन क्रिकेट खेळतो, या क्रिकेट खेळतो यामधलं आपल्याला सगळ्यात पहिली स्टेप आहे की वाक्यातील क्रियापद शोधायचं. आता या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आलेले आहे? तर क्रियापद आलेले आहे खेळतो. पहिली स्टेप झाली आपली, पहिली हे झालं. दुसरं, क्रियापदाचा धातू शोधावा. आता आपण पहिल्या स्टेपने जी पहिली पायरी आहे कर्ता शोधण्याची त्यानुसार आपण पहिले क्रियापद शोधलं, त्यानंतर क्रियापदातला आपल्याला धातू शोधायचा आहे. तर बघा खेळतो यामध्ये धातू कोणता? खेळ हे क्रियापद, त्या क्रियापदामधला धातू खेळ. तर तिसरी स्टेप बघा, धातूला नारा, नारी किंवा नारे कोण असा प्रश्न विचारायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला विचारावं लागेल खेळणारा कोण, खेळणारा कोण असा जर आपण प्रश्न विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर जे येईल ते वाक्यातील काय आहे? कर्ता राहील. तर बघा खेळतो प्रथम आपण क्रियापद ओळखलं, त्या क्रियापदामधला आपण खेळ धातू ओळखला आणि या धातूला आपण प्रश्न विचारला की खेळणारा कोण, तर खेळणारा कोण? सचिन. खेळणारा कोण? सचिन. तर म्हणून सचिन झाला हा वाक्याचा कर्ता. इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला कर्ता ओळखता येतो. तर बघा फक्त तुम्हाला या चार स्टेप तुम्हाला त्यामध्ये उपयोगी पडणार आहे. तुम्ही कसंही असू द्या, कोणतेही वाक्य असू द्या, कोणत्याही वाक्यातला जर तुम्हाला कर्ता ओळखणार असेल तर त्या कर त्या वाक्यातील सगळ्यात पहिले क्रियापद ओळखायचं. तर बघा दोन नंबरचं उदाहरण, कोंबड्याला तुरा शोभतो. कोंबड्याला तुरा शोभतो यामध्ये क्रियापदाला शोभतो हे क्रियापद आहे. या क्रियापदामधले आपल्याला नंबर दोन, त्या क्रियापदामधला आपल्याला धातू शोधायचा आहे. मग या शोभतो यामध्ये धातू आहे शोभ, शोभ आणि या धातूला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की नारा नारी कोण, तर शोभणारा कोण, शोभणारा कोण, शोभणारा कोण असा जर आपण या ठिकाणी प्रश्न विचारला तर आपलं उत्तर येईल तुरा. शोभणारा कोण आहे? तुरा. म्हणून या वाक्यात आलं तुरा हा कर्ता. या वाक्यात होता सचिन.
बघा, आता कोंबड्याला तुरा शोभतो हे वाक्य पेपरला बऱ्याच वेळेस विचारलेलं आहे. सचिन क्रिकेट खेळतो हे जनरल वाक्य आहे, हे पण विचारलेलं आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप महत्वाचं वाक्य आहे कोंबड्याला तुरा शोभतो. दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बऱ्याच प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला हा प्रश्न आढळेल. तर बघा, तिसरा प्रश्न आपण I M P star star करायला याला व्यवस्थित अभ्यास. तर बघा, एवढे आपण सोपं वाक्य घेतलं, साधं साधं वाक्य घेतलं, त्यामध्ये आपण कर्ता ओळखला. पण हे खूप मोठं वाक्य, अशा मोठ्या वाक्यामध्ये कर्ता कशा शोधायचा? तर बघा, वाक्य बघू आपण. तुकाराम व कालिदास या दोघांच्या कविता आत्मनिष्ठ आहेत. तुकाराम व कालिदास या दोघांच्या कविता आत्मनिष्ठ आहेत. खूप मोठं वाक्य आहे. आता या मोठ्या वाक्यातला कर्ता कसा ओळखायचा, इथं आपण आता थोडं व्यवस्थित समजून घेऊया किंवा लक्ष. तर बघा, आपल्याला सगळ्यात पहिले आपल्याला काय शोधायचं, त्यातला त्यातले क्रियापद, वाक्यातील क्रियापद शोधायचे. वाक्यातील क्रियापद शोधलं आपण आहे, पण आता थोडं आत्मनिष्ठ आहे असं त्या अर्थानं आपल्याला ते क्रियापद घ्यावं लागेल. तर आहे, आहेत मध्ये आपण धातू धरूया अस, अस, आणि या असला आपण काय करू, नारा नारी कोण असा प्रश्न विचार. तर बघा, हा आहे त्यामधला धातू अस. मग आपल्याला विचारावं लागेल की असणारा, असणाऱ्या, असणारी, असणारा किंवा असणारी किंवा असणारी जे लागू होईल ते त्या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. तर असणाऱ्या कोण किंवा असणाऱ्या कोण असं जर आपण प्रश्न विचारला तर असणाऱ्या कोण, मग त्या असणाऱ्या कोण याच्यावर आपण थोडं आत्मनिष्ठ शब्द सुद्धा या ठिकाणी घेतला तरी चालेल. म्हणजे आपण विचारू शकतो की आत्मनिष्ठ असणाऱ्या कोण, आत्मनिष्ठ असणाऱ्या कोण, तर कविता. म्हणून तुकाराम व कालिदास या दोघांच्या कविता आत्मनिष्ठ आहेत या वाक्यामध्ये कर्ता आला कविता. बरं, या वाक्यात कवी कविता आला कर्ता. या तीन प्रकारच्या वाक्यातून तुम्हाला बऱ्याच लक्षात आलं असेल की वाक्यातील कर्ता कसा ओळखायचा. वाक्यातील कर्ता ओळखण्यासाठी सर्वात प्रथम क्रियापद ओळखावे, क्रियापदातला धातू ओळखावा आणि धातूला नारा, नारी, नारे काय किंवा कोण असा प्रश्न विचारायचा आणि येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे त्या वाक्यातील काय असतो, कर्ता असतो. तर बघा, हे तीन प्रकारच्या उदाहरणातून तुम्हाला लक्षात आलेलं असेल. ही एक कर्ता ओळखण्याची सोपी पद्धत आणि यानुसार सगळ्यांनी कर्ता ओळखला पाहिजे. चला तर आता आपण जाऊ कर्माकडे. आता वाक्यातील कर्म कसे ओळखावे? तर बघा, वाक्यातील कर्म कसे ओळखावे बघू.
चला तर समजून घेऊया कर्म. तर कर्म समजत असताना आपण सगळ्यात पहिले समजून घेऊया कर्माची व्याख्या. कर्म म्हणजे काय? क्रियापदाने दाखवलेली क्रिया ज्याच्यावर घडते. क्रियापदाने दाखवलेली क्रिया. या ठिकाणी एक वाक्य आहे, मोहन बैलाला मारतो. मारतो हे झालं क्रियापद. या क्रियापदाने दाखवलेली क्रिया ज्याच्यावर घडते, मारण्याची क्रिया कोणावर घडते? तर बैलावर. ज्याच्यावर घडते त्यास कर्म असे म्हणतात. बघा या वाक्यातील क्रियापद आणि क्रियापद जी क्रिया दर्शवते ती क्रिया ज्याच्यावर घडते ते असतं वाक्यातील कर्म. म्हणजे या ठिकाणी मारतो हे झालं क्रियापद आणि मारतो या क्रियापदामधून मारण्याची क्रिया या ठिकाणी दर्शवते आणि ही क्रिया कोणावर घडते तर ही क्रिया बैलावर घडते, म्हणून बैल बैल हे झालं बैलाला, हे झालं या वाक्यातील कर्म. तर बघा हे होती कर्माची व्याख्या आणि कर्म. तर आपल्याला वाक्यातील कर्म कसे ओळखायचे तर आपल्याला चार स्टेपनं ओळखायचे. आपण जे जसं कर्ता ओळखला त्याचप्रमाणे आपण आता कर्म ओळखायला शिकणार आहे. तर बघा वाक्यातील कर्म कसे ओळखायचे, या पद्धतीने कर्म जर आपण ओळखलं तर बरेच वाक्यातले बरेच प्रश्न तुमचे काय चुकणार आहे. तर या पद्धतीने कर्म ओळखायचे नाही, क्रिया कोणावर घडते वगैरे असं ते म्हणायचं नाही, पण आपण त्या ठिकाणी चार कर्त्यासारख्या चार स्टेपनं आपण वाक्यातील कर्म ओळखणं शिकायचं आहे. तर बघा शिकूयात कर्म कसे ओळखावे. तर बघा जाणून घेऊया कर्म कसे शोध शोधावे. तर बघा कर्म शोधण्याच्या चार स्टेप आहे. आपण जसं कर्ता शोधला होता त्याचप्रमाणे आता आपण कर्म शोधणार आहे. त्याच्या चार चार स्टेप, वाक्यातील क्रियापद शोधावे, दोन नंबर वाक्य क्रियापदातील धातू शोधावा, तीन नंबर धातूला न्याची क्रिया कोणावर घडते, न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारावा आणि जे प्रश्न विचारून येणारं उत्तर जे असतं ते असतो वाक्यातील कर्म. तर बघा या ठिकाणी आपण जसं कर्त्याला ओळखलो तर त्याच चार स्टेप आपल्याला या ठिकाणी वापरायच्या आहे. फक्त आपल्याला काय बदललं, तीन नंबरची स्टेप बदलली की आपल्याला नारे कोण, नारा कोण आणि नारे काय हे न विचारते तर न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. त्यातले काही उदाहरण आपण बघू. मोहन बैलाला मारतो, मोहन बैलाला मारतो, मारतो सर्वप्रथम आपण क्रियापद शोधलं, क्रियापदातला धातू शोधला मार, आणि या मार धातूला आपण प्रश्न विचारला मारण्याची क्रिया कोणावर घडते, मारण्याची मारण्याची क्रिया कोणावर घडते, कोणावर घडते. बघा, जर आपण असा प्रश्न विचारला मारण्याची क्रिया कोणावर घडते, तर उत्तर येतं बैलावर. म्हणून बैल, बैलाला हे झालं या वाक्यातील कर्म. तर बघा, सगळ्यात प्रथम कर्ता शोधायचा, क्रियापद शोधायचं, क्रियापदातला धातू शोधायचा आणि धातू धातूला न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारायचा. येणार उत्तर हे वाक्यातील कर्म असते. तर आपण दुसरं उदाहरण बघू. राहुल पुस्तक वाचतो. या वाक्यात क्रियापद हे वाचतो. या क्रियापदामधला एक धातू वाच, वाच. तर या वाच धातूला आपण आता प्रश्न विचारू, वाचण्याची क्रिया कोणावर घडते? तर वाचण्याची क्रिया कशावर घडते? पुस्तकावर. म्हणून पुस्तक हे झालं या वाक्यातील कर्म. तिसरं वाक्य, राणीने काच फोडली. या ठिकाणी फोडली हा आला, हे आलं क्रियापद. या फोडली मध्ये आलेलं आहे धातू फोड. मग आपण विचारू, फोडण्याची क्रिया कोणावर घडते? काचावर. फोडण्याची क्रिया कोणावर घडते? काचावर. म्हणून काच हे आलं कर्म. तर बघा, कर्म ओळखताना वाक्यातील क्रियापद ओळखणे, क्रियापदातला धातू ओळखणे आणि या धातूला न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारणे. येणार उत्तर हे वाक्यातील कर्म असते. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की वाक्यातील कर्म कसे शोधायचे. तर आपण थोडक्यात कर्ता याबद्दल माहिती पाहिली, कर्माबद्दल माहिती पाहिली. आता थोडक्यात आपण क्रियापदाबद्दल माहिती जाणून घेऊया. म्हणजेच आपल्याला प्रयोग टॉपिक शिकताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला पाहूया आपण क्रियापद. तर बघा, आता शिकूया आपण क्रियापद. क्रियापदाची व्याख्या थोडक्यात जाणून घेऊया. वाक्यातील क्रिया दाखविणाऱ्या व वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बघा, वाक्यात वाक्यात क्रियापदाचा क्रियापद हे वाक्यातील अर्थ पूर्ण करणारा शब्द असतो. जर क्रियापद वाक्यात जर नसेल तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. उदाहरणार्थ बघा, श्यामपत्र लिहितो. आपण जर म्हटलं फक्त श्यामपत्र आणि लिहितो शब्द म्हटलाच नाही तर श्यामपत्र नुसतं या वाक्यात एवढं म्हटल्यानंतर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. पण ज्यावेळेस आपण लिहितो हे क्रियापद त्याच्यामध्ये वापरतो तेव्हा वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. श्यामपत्र लिहितो. तसेच सचिन पत्र वाचतो, लिहितो वाचतो, हे झाले क्रियापद. तर वाक्याच्या शेवटी त्या ठिकाणी क्रियापद येत असते. वाक कर्ता कर्म क्रियापद या आपण वाक्याची रचना पाहिली होती. त्या वाक्याच्या रचनेमध्ये सगळ्यात वाक्याच्या शेवटी येणार असतं ते क्रियापद. तर बघा, इथे लिहिण्याची क्रिया या ठिकाणी दाखवली जाते, इथे वाचण्याची क्रिया यातून दाखवली जाते, बरोबर. तर मग या अशा शब्दांना म्हणायचं क्रियापद. तर बघा, आज आपण कर्ता आणि कर्म कसे ओळखायचे हा आपला मुख्य घटक होता, ते आपण या ठिकाणी पाहिलेले. परत पुरं पुन्हा एकदा सांगतो, वाक्यातील कर्ता ओळखण्यासाठी वाक्यातील क्रियापद ओळखायचं, क्रियापदामधला धातू ओळखायचा आणि धातूला नारा, नारे किंवा कोण असा प्रश्न विचारून आप येणारं उत्तर हे वाक्यातील कर्ता असतो. कर्म कसे ओळखावे तर सर्वप्रथम वाक्यातील क्रियापद ओळख ओळखायचे, त्या क्रियापदातला धातू ओळखायचा आणि धातूला न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारायचा, येणारं उत्तर हे कर्म असेल. अशा प्रकारे कर्ता आणि कर्म आपण वाक्यात कसं ओळखायचं हे आपण पाहिलेलं आहे. बघा, आपण आत्ताच कर्ता आणि कर्म ओळखायला शिकलो, त्यावर काही उदाहरणांचा सराव आपण घेऊ. तर पहिलं उदाहरण, शेजारच्या अजयने मला पुस्तक दिले. या वाक्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले कर्ता ओळखायचे, नंतर कर्म ओळखू. तर बघा, या वाक्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला क्रियापद ओळखायचे आहे. क्रियापद आहे दिले, या क्रियापदामधला धातू आहे दे आणि या धातूला प्रश्न विचारायचा आहे आपल्याला, देणारा कोण, देणारा कोण. तर बघा, देणारा कोण या ठिकाणी देणारा कोण आहे, तर या ठिकाणी देणारा आहे अजय, म्हणून अजय झाला या वाक्यातील कर्ता. शेजारच्या अजयने मला पुस्तक दिले, देणारा कोण? अजय, म्हणून कर्ता अजय. वाक्यातील कर्म कोणतं? तर बघा, वाक्यातील कर्म ओळखताना पहिले क्रियापद ओळखा, क्रियापदातला धातू घ्या, धातूला न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारा. तर बघा, क्रियापद दिले, त्यातला धातू दे आणि या देला आपण प्रश्न विचारू, देणारा देण्याची क्रिया कोणावर घडते. बघा, देण्याची क्रिया कोणावर घडते तर देण्याची क्रिया पुस्तकावर घडते, म्हणून या ठिकाणी कर्म आहे पुस्तक, कर्म पुस्तक. चला दुसरं वाक्य बघूया, शेतकरी शेताला नांगरतो. या वाक्यातील क्रियापद ओळखा, नांगरतो, यामध्ये धातू आहे नांगर, धातू आला नांगर, नांगरणारा कोण? शेतकरी, म्हणून या ठिकाणी शेतकरी झाला कर्ता, शेतकरी आणि कर्म. बघा, क्रियापद नांगरतो, त्यातला धातू नांगर, नांगरण्याची क्रिया कोणावर घडते? शेताला, म्हणजे शेतीवर, म्हणजेच कर्म आला शेत, शेतीला, शेतात. चला तिसऱ्या वाक्यामध्ये श्रीकांत पेरू खातो. बघा, या ठिकाणी क्रियापद खातो, त्यामधला धातू एक खा, त्याला आपण प्रश्न विचारू, खाणारा कोण? श्रीकांत, म्हणून हा झाला कर्ता.
खाण्याची क्रिया कोणावर घडते? पेरूवर, म्हणून हे झालं कर्म. चौथ्या वाक्यामध्ये राम रावणास मारतो. मारतो हे झालं क्रियापद. यामधला धातू आहे मार. मग आपण प्रश्न विचारू धातूला, मारणारा कोण? राम, हा झाला कर्ता. मारण्याची क्रिया कोणावर घडते? रावणाला, रावणावर, म्हणून हा झाला कर्म. चौ पाच वाक्य बघा, अभयने लाडू खाल्ला. खाल्ला हे झालं क्रियापद. यामधला धातू आहे खा. आपण प्रश्न विचारू, खाणारा कोण? अभय, हा झाला कर्ता. खाण्याची क्रिया कोणावर घडते? लाडूवर, म्हणून हे झालं कर्म. तर बघा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये कर्ता व कर्म वाक्यातील कसे ओळखायचे याबद्दल आपण माहिती पाहिली. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोग टॉपिकला सुरू करणार आहे. तर प्रयोग टॉपिक अभ्यासताना तुम्हाला वाक्यातील कर्ता व कर्म ओळखता आले पाहिजे, म्हणून या टॉपिकचा व्यवस्थितरित्या अभ्यास करा आणि कर्ता आणि कर्म ओळखण्याची जे मी ते चार स्टेप लिहून दिल्या त्या स्टेप व्यवस्थित लिहून घ्या आणि त्याचा अभ्यास करून यावर आधारित प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.